श्री स्वामी समर्थ. बाळा, पुढील अकरा मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. हा संदेश फक्त शेवटपर्यंत तेच ऐकतील जे खरे स्वामी भक्त आहेत, अन्यथा ते कोणीही या संदेशाला शेवटपर्यंत ऐकू शकत नाहीत ज्यांच्यावर माझा वरद हस्त नाही. बाळा, तू तर सौभाग्यशाली आहेस. तू या पवित्र देवी संदेशाला संपूर्ण ऐकण्यात यशस्वी झालास तर तुझ्यासाठी या रात्रीतून येणारे आशीर्वाद अद्भुत आणि चमत्कारिक असतील. बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुझे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. नाहीत. जेव्हा तुम्ही प्रत्येक कार्यातून खूप यशाची अपेक्षा करता तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितात, जर ते तुला प्राप्त करायचे आहे तर तुला त्या गोष्टींना वेळ द्यावा लागेल. कर्म करताना काही कार्याच्या बाजू निवडून त्यावर कार्य करावे लागेल. तुम्ही कोणत्याही ठिकाणी खूप मोठे यश प्राप्त करू इच्छिता तर तुम्हाला त्या कार्यातल्या काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील, काही शिकावे लागेल जे तुमच्यासाठी नवीन असेल, अगदी नवीन. देव म्हणतात, तू जर ती तयारी दाखवलीस तर तू कोठेही कमी पडणार नाहीस याची खात्री मी तुला देतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेले कर्म कधीही वाया जाणार नाही. तुझे परिश्रम घेत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची खात्री मी देत आहे. पण तुम्ही त्या कार्यात अधिक मन लावले पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्हाला प्रगतीची आशा आहे त्याचप्रमाणे तुम्ही त्या कार्यासाठी वेळही दिला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाच्या जीवनात अडीअडचणी येतात आणि जातात. फक्त तुम्ही धैर्य ठेवायचे, श्रद्धा आणि सबुरी ठेवायची. जेव्हा तुम्ही पुढे वाटचाल करता तेव्हा एक एक करून या अडचणी दूर होताना तुम्ही पाहता, कारण तुम्ही मनापासून ते सामर्थ्य दाखवून पुढे जाऊ इच्छिता. त्या क्षणाला देवाची मदत तुम्हाला कुठल्याही रूपात प्राप्त होते, कारण या ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा तुम्हाला मदतीसाठी निरंतर उपस्थित आहे. स्वामींकडून तुमच्या अडचणी दूर करून घेण्यासाठी खरा स्वामी भक्त कमेंट करा. पण तुम्हीही ते मदत घेण्यासाठी तत्पर असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. पण जो स्वतःची ताकद लावून ते घेऊ इच्छितो त्यालाच ते प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, बाळा, मी प्रत्येकालाच ते चोवीस तास दिले आहेत, पण तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार, तुमच्या आरोग्यानुसार ठरवायचे की तुम्हाला किती वेळ कुठे द्यायचा आहे. तुम्हाला विवेक बुद्धी आहे, त्यानुसार तुम्ही आपले कर्म योजिले पाहिजे. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चिंत राहा.
या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे ऐकत राहायचे आहे. त्या संकटाच्या उरावर बसून त्याचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगले कसे होईल याकरता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना याचे आत्मपरीक्षण करायचे आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेने आनंदी जीवनाची वाटचाल करायची आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे जे घडते आहे ती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेतांप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी साकार करतील. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनाला नवीन आकार देतील. बाळा, सहमत असशील तर लगेचच होय मी सहमत आहे असे सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे स्वामी माऊलींचा खास आशीर्वाद. देव म्हणतात, उद्या काय होणार आहे याच्या चिंतेत तू जो वर्तमान काळ आपला निरर्थक आणि काळजीत घालवत आहेस ते सर्व काही या क्षणाला थांबव, कारण मी तुझ्यापर्यंत घेऊन तुला जे काही आशीर्वाद देत आहे तुझे कल्याण आणि सुख दडलेले आहे. बाळा, तुम्ही जे कोणी या क्षणाला माझा दिव्य संदेश, पवित्र संदेश जिथे कुठे ऐकत आहात तिथली जागा पवित्र होणार आहे. तुमच्या मनातले ते सर्व काही क्लेश संपून तुम्हाला सुखाची निद्रा मिळणार आहे. तुम्हाला तो आराम करायचा आहे, तो देखील विश्रांतीसह तुम्हाला दिला जाईल, कारण तुम्ही केलेले श्रम मी पाहत आहे. तुम्ही आता काळजी मुक्त असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या वाट वाट्याला येत आहेत. माझे आशीर्वाद तुझ्या वाईटाला संपवतील, तुझ्यातून मनातून नकारात्मक ऊर्जा नष्ट करतील आणि तुझ्या जीवनासाठी, तुझ्या आयुष्यासाठी सुख, समाधान, आनंद देतील. स्वामी म्हणतात, आम्ही आणि आमचा आशीर्वाद जिथे जिथे पोहोचत आहे तिथे तिथे तुमच्या आयुष्यातील त्या सर्व काही संकटांना संपवणारे माझे आशीर्वाद कार्य करणार आहेत. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते देव ऐकत आहे. याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तुझा कठीण काळ या रात्रीतून संपून जाईल. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार. आशीर्वाद तू प्राप्त करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझे करिअर, जीवन आता उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जात आहे. तुझी चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तू एक पाऊल पुढे टाक आणि तुझ्या मार्गातील ते अडथळे नष्ट होताना स्वतः अनुभव कर. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. कुठल्याही कार्याला घाबरू नकोस. जे कार्य तुझ्यासाठी नवीन आहे, ज्याचे अनुभव तुझ्यासाठी नवीन आहेत, ते सर्व काही तुला आता इथून पुढे शिकायचे आहे. ते शिकण्यासाठी तुला मी माझे मार्गदर्शन प्रत्येक वेळेस देत आहे. प्रत्येक वेळेस माझे मार्गदर्शन आवश्यक आहे तेव्हा तेव्हा तुला प्राप्त होईल. भगवंताची कृपा निरंतर प्राप्त होण्याचे अनुभव तुम्ही करणार आहात. तुम्हाला चांगली बातमी लवकरच येत आहे. तुम्ही आशीर्वादित आहात. तुम्ही जेव्हा काही प्रयत्न करतात तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी मोठे यश ठेवून देतात आणि तुम्ही फक्त पुढे चालत जायचे आहे आणि ते आशीर्वादाच्या रूपात मोठे यश प्राप्त करायचे आहे, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. ज्यांच्या कुणाच्या नोकरीबद्दलच्या काही समस्या आहेत, त्यांना त्रास आहे, ते त्रास देखील संपवणार आहेत.
मी तुझे कर्म पाहत आहे. जे कुणी तुझे विरोधक आहेत, तुझ्यापुढे येत आहेत, तुला काही ठिकाणी त्रास देत आहेत, काही अडथळे निर्माण करत आहेत, त्या सर्वांना दूर करणारे माझे आशीर्वाद या क्षणाला तुझ्यापर्यंत येतील. तेव्हा ते सर्व काही दूर होईल. तुझे त्रास संपून जातील. बाळा, विश्वास ठेव. आज जर तुम्ही तुमच्या नोकरीत आनंद शोधत असाल तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये ते गुण विकसित करावे लागतील ज्या योग्य तुम्हाला चांगली नोकरी मिळेल. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक चांगला जीवनसाथी मिळवायचा असेल तर तुम्हाला स्वतःमध्ये चांगले गुण विकसित करावे लागतील. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा देव तुम्हाला सर्व मार्ग दाखवेल जिथे तुम्ही सर्व काही साध्य कराल. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्यामध्ये पहिला बदल घडतो. तुम्हाला तुमच्या मुलांची नेहमीच काळजी असते. त्यांचे भविष्य काय असेल, ते आयुष्यात कसे पुढे जातील, तुम्हाला त्यांना द्यायचे असलेले सर्व आनंद त्यांना कसे मिळतील. पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का, जशी तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी असते तशीच मला या संपूर्ण जगाची काळजी वाटते, कारण तुम्ही सर्व माझी मुले आहात आणि तुमच्या आयुष्यात ही भावना निर्माण व्हावी अशी माझी इच्छा आहे. मी तुम्हाला खाली खेचणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाकत आहे. परमेश्वर घोषित करतो, उपचार, सहजता आणि भरपूर दुःख, कमतरता या अडचणीची जागा घेत आहेत. तुम्ही माझ्या प्रेमाच्या नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करणार आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वासात कधीही एकटे नसता. मी सदैव तुमच्या बरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये राहतो हे नेहमी लक्षात ठेव आणि कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्माचे फळ नक्कीच मिळेल. आता माझी निघायची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईन तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. स्वामींची केलेली सेवा स्वामी स्वीकार करतात याचा अनुभव तुम्हाला लवकरच येईल. तुम्हाला काही असे आशीर्वाद प्राप्त होतील ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होईल. विश्वास ठेवा, स्वामीदेव सर्वांच्या पाठीशी उभे आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.